Bigg Boss marathi season सहाच्या घरामध्ये झाला राडा आणि अनुश्रीच्या वागण्याने rakesh bapatने बिग बॉसच्या घरातून बाहेर जाण्याचा घेतला निर्णय. हो, अशीच काही एक चटपटीत अपडेट आहे आणि याबद्दलच मी तुम्हाला संपूर्ण माहिती देणार आहे की शेवटी rakesh bapat आणि Anushree maneमध्ये नेमकं काय घडलं ज्यामुळे rakesh bapatने घराच्या बाहेर जाण्याचा निर्णय घेतला आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. Hello, welcome back to my channel Marathi Bigg Boss update. जेव्हापासून bigg boss marathi season सहा सुरू झालेला आहे, डे वन पासून खूप राडे होत आहेत आणि एक राडा आज पण पाहायला मिळणार आहे. पण हा राडा खूप वेगळा असणार आहे. या राड्यामध्ये खूप जास्त एंटरटेनमेंट दिसणार आहे, कारण हा राडा Anushree mane आणि rakesh bapat यामध्ये झालेला आहे. तर बिग बॉसच्या मेकर्सने एक नवीन प्रोमो आउट केलेला आहे आणि ज्यामध्ये अनुश्री राकेशला बोलत होती की माझ्या बेडवरनं मला कोणीच हलवू शकत नाही आणि तू चक्क माझा हात धरून मला उठवलास, हे मला अजिबात आवडलेलं नाहीये आणि तू असा केलास आणि तुझ्या असा वागण्यामुळे तू माझ्या डोक्यात गेलायस, असं अनुश्री राकेशला बोलत होती. तर या व्यतिरिक्त पण खूप काही गोष्टी अनुश्रीने rakesh bapatला बोलले होते. rakesh bapatला अनुश्रीच्या वागणं अजिबात आवडलेलं नव्हतं आणि rakesh bapatला अनुश्रीचं हे वागणं, हे बोलणं अजिबात आवडलेलं नाही आणि त्यामुळे राकेश खूप संतापला होता. राकेशला असं वाटत होतं की अनुश्री आपल्या कॅरेक्टरवर बोलत आहे आणि आपला कॅरेक्टर चांगला असूनही एवढी लहान पोरगी, म्हणजे राकेशने पंचवीस वर्ष इंडस्ट्रीमध्ये काम केलं आहे, त्याला त्याच्या कॅरेक्टरबद्दल कोणीच बोललेलं नाही, पण ही आत्ता आलेली पोरगी म्हणजेच Anushree mane याच्या कॅरेक्टरवर बोलत आहे आणि हेच राकेशला अजिबात आवडलेलं नाही. तर राकेश खूप जास्त ओरडू लागला. राकेश अनुश्रीला असं पण बोलत होता की तू जास्त बोलू नकोस, तुझ्या बोलण्यावर कंट्रोल ठेव, पंचवीस वर्ष झाली मी इंडस्ट्रीमध्ये आहे, असं तुझ्यासारखं कोणीच मला बोललेलं नाही, तू कॅरेक्टरवर माझा बोलत आहेस हे चुकीचं आहे. आणि राकेशला याचा खूप संताप आला. राकेश खूप ओरडू लागला. राकेश बिग बॉसला बोलत होता की बिग बॉस दरवाजा उघडा, मी घराच्या बाहेर जातो, मला इथं राहायचंच नाहीये, कारण मला माझी स्वतःची इन्सल्ट इथे बिलकुलच करायची नाहीये. या मुलीने माझा खूप अपमान केला आहे आणि मी माझा अपमान अजिबात करू देणार नाही, मला या घराच्या बाहेर जायचं, तुम्ही लवकरात लवकर दरवाजा उघडा, मला घराच्या बाहेर जायचं आहे. राकेश खूप जास्त संतापला होता, खूप जास्त रागावला होता आणि खूप जास्त ओरडत पण होता की मला अजिबातच इथे राहायचं नाहीये. आणि चक्क बिग बॉसने मेन दरवाजा पण उघडलाय की राकेश घराबाहेर जाणार म्हणून. पण तुम्हाला काय वाटतं, rakesh bapat अनुश्रीच्या या वागण्याने घराबाहेर जाणार की काय? आणि अनुश्रीचं हे वागणं, अनुश्रीचा rakesh bapatच्या कॅरेक्टरवर बोलणं तुम्हाला कितपत आवडलं कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी भावाच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. Thank you so much.